नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत मुलकन या जातीच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. हा कांद्याचा प्लॉट साधारणतः 2-2.5 महिन्याचा कांद्याचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही बघू शकता की डार्क ग्रीन कॅनोपी जे ग्रीन कॅनोपी याच्यामध्ये आहे. या स्टेजला बऱ्याच ठिकाणी काय झालं, कांदा मागच्या वर्षी थोडासा या चालू सीझनला लेट लागवड झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी थंडीमध्ये बराचसा कांद्यामध्ये बरेचसे इश्यू आले. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांद्याची जी पात जी असते, मांड जी असते, ती मांड तुम्ही इथं बघू शकता. तुम्हाला या ठिकाणी की कांद्यामध्ये ही जी मांड असते ही मांड साधारण जाड होते. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यासाठी शेतकरी बंधूंना खताचं व्यवस्थापन चांगलं करावं लागतं किंवा काही ठिकाणी स्प्रे पण त्या ठिकाणी घ्यावं लागतात. मागे आता सध्या बघितलं मागच्या 4-5 दिवस ढगाळ वातावरण होतं, दवाचं प्रमाण जास्त होतं. बऱ्याच ठिकाणी पातीवरती हा पिवळा रंगाचा करपा जो आहे तो करपा पण त्या ठिकाणी आला आहे. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी अशा प्रकारे कांद्याची पातीवरती करपा येऊन त्या ठिकाणी पण झालं होतं. आणि याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये बघू शकता तुम्ही आतमध्ये पोंग्यामध्ये थ्रिप्स जे पिवळ्या रंगाचे थ्रिप्स त्या ठिकाणी बारीक बारीक थ्रिप्स जे ते थ्रिप्स याच्यामध्ये दिसत आहेत. हे सुद्धा बऱ्यापैकी इश्यू जे सध्याच्या कांद्याच्या लागवडीमध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी रोपं व्यवस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी कांद्याची खाली गाठ जी ती गाठ तयार नाही झाली किंवा हा कांदा जो आहे हा कांदा पोचट पडलेला, हा सडलेला कांदा आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, रोपाची खराब रोपं असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी ही समस्या जी आहे ही समस्या आली आणि हा कांदा पूर्णपणे सडून गेला. बऱ्याच ठिकाणी शेणखतातून बसणाऱ्या बुरशीपासून ज्याला आपण रॉटिंग म्हणतो किंवा मर म्हणतो, या प्रकारची कांद्याची सड त्या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये असेल. असा कांदा चुकून जर कांदा चाळीमध्ये गेला त्यांनी सुद्धा खूप समस्या या ठिकाणी होतात. सध्या कांदा तुम्ही बघू शकता की कांद्यामध्ये जी साईज जी आहे ती साईज पण त्या ठिकाणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी शेवटच्या 20 ते 30 दिवसामध्ये कांदा बऱ्यापैकी साईज उचलतो. तर साईज उचलण्यासाठी किंवा साईजसाठी आपल्याला कांदा पिकामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण याच्यामध्ये रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपण रेग्युलर करतो. थ्रिपसाठी आपण क्रिस्टल कंपनीचा अपेक्स, त्यासोबत आपण रोको असेल किंवा मँकोजेब असेल, साप असेल, आपण त्याचा वापर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कांद्याच्या पातीवरती येणाऱ्या करपा रोगासाठी सुद्धा या फवारणी चांगल्यापैकी फायदा होतो. पोंग्यामधला जो थ्रिप्स असेल तो थ्रिप्स सुद्धा खूप चांगल्यापैकी कंट्रोल होऊ शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी कांद्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये साईजसाठी, कलरसाठी ऑस्कर गोल्ड 250 मिली, इंडिकमचा मायक्रोन F ज्याला आपण 42-47 2.5% Fe आपण ज्याला म्हणतो त्याचा वापर आपण करू शकतो. आणि कांद्याची साईज खूप चांगली होते आणि कांद्याला ॲटोमॅटिक नॅचरल कलर जो आहे तो कलर खूप चांगल्यापैकी येतो. याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये साधारणतः काढणीच्या 15 दिवस अगोदर आपण पाणी तोडलं पाहिजे. हे पाणी तोडल्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये जो पातीतला जो नरस असतो हा नरस हा झाडाच्या म्हणजे खाली बल्बकडे हा ठिकाणी जातो. शेवटच्या 15 दिवसामध्ये आपल्याला काही खताचे शेवटच्या पाण्यासोबत आपण 10-26 असेल किंवा सल्फर जे आहे त्याचा आपण एक परत डोस त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि याच्या आधीची स्टेज असेल त्या स्टेजला आपण कॅल्शियम नायट्रेट साधारणतः एकरी 12 ते 15 किलोपर्यंत आपण देऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरांचे काही ग्रेड मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या कांद्यामध्ये ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहे.
बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी कांदा काढायला आलेला आहे त्यामध्ये काही बारीक कांदा असला आपण तो भाजीसाठी थिनिंग करून काढू शकतो. उरलेला कांदा सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगल्यापैकी आपण करू शकतो. आपण बघू शकता की मागे शेतकऱ्याची निंदणीचं काम चालू आहे. निंदणी करताना बऱ्याच ठिकाणी पात मोडतात, पात मोडली जाते. ही पात मोडल्यानंतर त्या पातीमध्ये पातीतून इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त आहे. त्या ठिकाणी जेव्हा शेतकरी कांदा निंदणी करतो, कांदा निंदणी केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी एखादा बुरशाचा स्प्रे, तो स्प्रे त्या ठिकाणी तो घेतला पाहिजे. अशा प्रकारे शेवटच्या आपण बघतो की शेवटच्या कांद्याच्या टप्प्यामध्ये आपल्याला साईसाठी काम करायचं, साईसाठी आपल्याला ऑस्कर गोल्ड वापरायचे, बुरशीनाशक, त्याच्यामध्ये आपण रोको घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण कांदा फुगवण्यासाठी फर्टिसोल आहे किंवा शोनाईट आहे ते पण साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी आपण 1 किलोपर्यंत आपण ते वापरू शकतो. तर अशा प्रकारे शेवटच्या टप्प्यामध्ये कांद्याचं नियोजन करावं. धन्यवाद.